अगदी अनपेक्षितपणे वेगवान घडामोडी घडत जगातील दोन सर्वाधिक प्रभावशाली नेते डोनाल्ड ट्रम्प आणि व्लादिमीर पुतिन हे एकमेकांच्या समोर येणार आहेत. आणि ज्यावेळेस त्यांची ही भेट होणार आहे तर तो केवळ एक राजनैतिक कार्यक्रम नाही तर संपूर्ण युरोप आणि आंतरराष्ट्रीय राजकारणाचं भवितव्य ठरवणारी ती निर्णायक घटना ठरणार आहे. युक्रेनवरील रशियाच्या आक्रमणाला आता तीन वर्षाहून अधिक काळ झालेला आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये हजारो जीव गेलेले आहेत, लाखो लोकांनी आपली घरं गमावलेली आहेत आणि युरोपचा एकूणच भूराजकीय नकाशा सुद्धा बदललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अचानकच रशियाचे अध्यक्ष पुतिन यांच्यासोबत थेट शिखर परिषद घेण्याची घोषणा केलेली आहे. ट्रम्प यांच्या मते ते रशिया आणि युक्रेन या दोघांमधलं युद्ध येत्या काही आठवड्यांमध्ये थांबवू शकतात, पण युक्रेन आणि युरोपियन नेत्यांमध्ये त्यांच्या या विधानाबाबत शंका आहे. त्यांना भीती आहे की ही बैठक युक्रेनवरती त्यांचा काही भाग रशियाला मान्य करण्यासाठीचा दबाव आणू शकते. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की स्पष्ट सांगतायत की कोणत्याही परिस्थितीमध्ये एक इंच जमीन सुद्धा ते रशियाला देणार नाहीत. त्यांच्या मते असा कोणताही तडजोडीचा करार हा केवळ युद्धासाठीचा थोडासा विराम असेल, त्याच्यामुळं रशियाला उलट नव्याने युद्ध सुरू करण्यासाठी अजून चांगल्या पद्धतीने विश्रांती मिळेल आणि भविष्यामध्ये रशिया अधिक मोठा हल्ला करेल. युरोपियन युनियन विशेषतः ब्रिटन, जर्मनी आणि फ्रान्स यांनी ट्रम्प यांना सावधगिरीचा इशारा दिलेला आहे आणि पुतीनवरती विश्वास ठेवू नका असा सल्ला सुद्धा दिलेला आहे. त्यांच्या मते रशिया शांतीची भाषा आता जरी करत असला तरी त्याच्या सैन्याच्या हालचाली या नव्या आक्रमणाची तयारी दर्शवत आहेत आणि युक्रेनला चर्चेच्या टेबलावरून दूर ठेवून झालेला कोणताही करार युरोपियन सुरक्षेसाठी दीर्घकालीन धोका निर्माण करेल. आता हे स्टेटमेंट येण्याचं कारण असं आहे की चर्चा कुणा दोघांमध्ये होणार तर ट्रम्प आणि पुतिन यांच्यामध्ये. विषय काय आहे तर रशिया आणि युक्रेन यांच्यामधलं युद्ध आता थांबायला पाहिजे. युद्ध ज्या दोन देशांमध्ये आहे त्याच्यातील एका देशाचा नेता त्या ठिकाणी उपस्थित नसणारे आणि तिसऱ्याच एका देशाचा नेता आणि युद्धामधला एक नेता असे मिळून युद्धाचं पुढचं स्वरूप काय असू शकतं, थांबवायचं किंवा नाही थांबवायचं हे ठरवणार आहेत. आणि म्हणूनच युरोपियन सुरक्षेसाठी दीर्घकालीन धोका निर्माण करणारी ही घटना असू शकते असं म्हटलं जाते. ट्रम्प आणि पुतिन यांच्यातील अलास्का येथील बैठक ही केवळ दोन देशांमधली चर्चा नाहीये तर ही तीन वेगवेगळ्या हितसंबंधांचा संघर्ष आहे. म्हणजे एका बाजूला जर का आपण बघितलं तर युक्रेनचं सार्वभौमत्व आहे आणि त्यांची सीमा अखंड ठेवण्यासाठीची त्यांची लढाई आहे, रशियाची भूराजकीय महत्वाकांक्षा आहे आणि अमेरिकन राजकारणातील मीच तो डील मेकर अशी ट्रम्प यांची स्वतःची प्रतिमा त्यांना जपायची आहे. आता या तिन्ही शक्यता आंतरराष्ट्रीय संबंधांचं समीकरण येणाऱ्या काळामध्ये बदलू शकतात. पुढील काही दिवसांमध्ये होणारी ही बैठक युक्रेनच्या भविष्यासोबतच जागतिक शक्ती संतुलनाचा नवा आकार सुद्धा ठरवणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवरती आज आपण माहिती घेऊयात या संपूर्ण विषयाची. ट्रम्प रशियाला युक्रेनचा भाग देऊ शकतात का आणि त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन.
सर्वप्रथम युक्रेनची भूमिका काय आहे या सर्व घडामोडींमध्ये ती तुम्हाला सांगतो. युक्रेनची भूमिका अगदी ठाम आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या वेळेस असलेल्या सीमेतला प्रत्येक इंच भूभाग त्यांना परत मिळवायचा आहे. म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णवला रशिया जो होता अगोदरचा सोव्हिएत रशिया, त्याचं विघटन झाल्यानंतर युक्रेन जन्माला आलेला आहे. मग त्याच्यानंतर युक्रेनचा जो मॅप होता तोच मॅप परत त्यांना परत हवाय, म्हणून एक इंच जमीन सुद्धा सोडायची त्यांची तयारी नाही. क्रिमिया असो किंवा डोनबास असो, झापोरिझिया असू द्या किंवा खेरसान असू द्या, हे सर्व प्रदेश त्यांच्यासाठी रशियाने तात्पुरते व्यापलेले भूभाग आहेत, रशियाच्या कायमस्वरूपी मालमत्तेचे नाहीत. झेलेन्स्की यांच्या मते युद्धविराम फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा रशियाचे सैन्य युक्रेनमधून पूर्णपणे माघार घेईल. त्यांना नाटो सदस्यत्वासाठी किंवा तितकीच सुरक्षेची हमी हवी आहे आणि रशियावरचे निर्बंध पूर्ण ताकदीने कायम ठेवले जावेत अशी सुद्धा त्यांची अपेक्षा आहे. यासोबतच या चर्चेमध्ये युक्रेनचा सहभाग असणं त्यांच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. म्हणजे चर्चा जर का करताय तुम्ही युद्ध थांबवायचं किंवा नाही, तर आम्हाला त्या ठिकाणी निमंत्रण असायलाच हवं अशी त्यांची भूमिका आहे. रशियाची भूमिका नेमकी पूर्णपणे उलट आहे. पुतीन यांना आता हा जो काही सर्व भूभाग त्यांनी मिळवलेला आहे तो त्यांचा त्यांना आता कायमस्वरूपासाठी हवा आहे. क्रिमिया त्यांनी आधीच गिळंकृत केलेलं आहे आणि आता युक्रेनचे चार प्रांत रशियन महासंघामध्ये सामील केल्याची त्यांनी घोषणा केलेली आहे आणि आता त्यांना त्या सर्व गोष्टींना आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवून द्यायची. रशियाला अशा पद्धतीचा युद्धविराम हवा आहे की तो त्यांची सध्याची फ्रंटलाईन जी आहे ती मान्य करेल, म्हणजे जे प्रदेश आता त्यांच्या ताब्यात आहे ते कायमस्वरूपी तसेच राहतील. त्यांना युक्रेन नाटोमध्ये जाणार नाही याची हमी हवी आहे आणि पश्चिमी प्रभावापासून युक्रेनला त्यांना दूर ठेवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना त्यांच्यावरती लादलेले आर्थिक निर्बंध किंवा इतर जे काही निर्बंध त्यांच्यावरती लादलेले आहेत ते मोठ्या प्रमाणात कमी करणं अपेक्षित आहे. ट्रम्प यांची भूमिका युक्रेनपेक्षा रशियाच्या बाजूने थोडीशी झुकणारी आपल्याला प्रथम दर्शनी दिसते. ते स्वतःला डील मेकर म्हणून प्रोजेक्ट करताना दिसत आहेत. हे आपण इराण आणि इस्रायल यांच्यातील संघर्षामध्ये बघितलेले आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षात बघितले आणि आता रशिया आणि युक्रेन यांच्यातील संघर्षामध्ये सुद्धा ते डील मेकरची भूमिका बजावू इच्छितात आणि हा करार सुद्धा त्यांना तातडीने साध्य करायचा आहे आणि त्यासाठी ते युक्रेनचा काही भूभाग रशियाला देण्यासाठी तयार सुद्धा होऊ शकतात. त्यांच्या दृष्टीने तातडीचा युद्धविराम हा मुख्य उद्देश आहे. त्याच्यामुळे होणार काय, तर अमेरिकेच्या गळ्यामध्ये युक्रेनचं जे लोढणं अडकलेलं आहे ते कुठेतरी जाऊन निसटल अशी त्यांची अपेक्षा आहे. तसंच काही निर्बंध जर का कमी करता आले तर ते सुद्धा त्यांना करायचे आहेत आणि पुतीन सोबतच्या वाटाघाटी ज्या आहेत त्या त्यांना पूर्णत्वाकडे न्यायच्या आहेत. यासोबतच नाटोपेक्षा रशियासोबत त्यांना करार करण्यामध्ये सध्या तरी जास्त इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे ते स्वतःला आंतरराष्ट्रीय पातळीवरील प्रमुख मध्यस्थ या पद्धतीने प्रोजेक्ट करू शकतात. स्वतःच्या अवतीभोवती सगळ्या गोष्टी घडताना ते बघू शकतात. या तीन वेगवेगळ्या महत्वाकांक्षा म्हणजे युक्रेनची महत्वाकांक्षा वेगळी, पुतीन यांची महत्वाकांक्षा वेगळी आहे, ट्रम्प यांची महत्वाकांक्षा वेगळी आहे. या तिन्ही महत्वाकांक्षा एकाच टेबलावरती आणणं हे सगळ्यात कठीण काम आहे, ते बिलकुल सोपं नाही. युक्रेनची अखंड सार्वभौमत्वाची लढाई आहे, रशियाची भूराजकीय महत्वाकांक्षा आहे, ट्रम्प यांची वेगळी राजनैतिक शैली आहे. या तिन्हींचं काय होणार हे येणाऱ्या काही दिवसामध्ये अलास्कामध्ये होणारी जी पुतीन आणि ट्रम्प यांच्यातली बैठक आहे त्या बैठकीत ठरेल. या बैठकीमधून बाहेर पडणारा कोणताही निर्णय जो आहे तो केवळ युक्रेनच्या भवितव्याचा नसेल, तर तो युरोप आणि एकूण जागतिक शक्ती संतुलन जे आहे त्याच्यासाठी सुद्धा फार महत्त्वाचा असणार आहे, फार महत्त्वाचा परिणाम तो त्याच्यावरती करणार आहे. आता प्रश्न असा आहे की रशिया युक्रेन सोबतच्या युद्धामध्ये वाटाघाटी करण्यासाठी का तयार झाला किंवा करार करण्यासाठी का तयार झाला? आता याच्या मागं फार महत्त्वाची अशी कारणं आहेत. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे लष्कराला आलेला थकवा. दोन हजार बावीस पासून सुरू असलेलं युद्ध दीर्घकाळ चालल्यामुळं रशियन सैन्याला मोठ्या प्रमाणात मनुष्यहानीला सामोरं जावं लागले, शस्त्रसाठा कमी झालेला आहे आणि लढाईची एकूण क्षमता जी आहे, नवा श्वास जो आहे तो त्यांचा घटलेला आहे. आणि रशियाने सुरुवातीला तातडीने विजय मिळवल या पद्धतीने आक्रमक हालचाली केल्या होत्या. त्यांना अपेक्षित होतं की आठवडाभरामध्ये हे सगळं काही आपण निपटून टाकू, पण तसं काही झालेलं नाही. युक्रेनच्या प्रतिकारामुळं अपेक्षेपेक्षा खूप जास्त हे युद्ध लांबलेलं आहे, तीन वर्षापेक्षा अधिक काळ झालेला आहे. दुसरं कारण आहे आर्थिक दबावाचं. अमेरिका असू द्या, युरोप असू द्या किंवा जपान यांनी आर्थिक निर्बंध रशियावरती मोठ्या प्रमाणात लादलेले आहेत. या आर्थिक निर्बंधांमुळे रशियाच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम झालेला आहे. त्यांची बँकिंग प्रणाली, परदेशामधली गुंतवणूक आणि त्यांची एकूणच एनर्जीची निर्यात जी आहे याच्यावरती थेट परिणाम झालेला आहे आणि त्याच्यामुळं जागतिक बाजारपेठेमध्ये आपली उत्पादनं विकताना रशियाला मोठ्या प्रमाणात मर्यादा येत आहेत. युद्ध चालू ठेवण्यासाठी लागतो काय तर पैसा. जरी त्याच्यासाठी ॲम्युनेशन लागत असलं तरी सुद्धा ॲम्युनेशन तयार करण्यासाठी परत एकदा पैसाच लागतो आणि आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण झाल्यामुळे रशियाला पैसा उभा राहत नाहीये आणि हा पैसा उभा करण्यासाठी म्हणून रशियाने ही तडजोडीची भूमिका घेतलेली आहे. तिसरं कारण आहे राजकीय प्रतिमेचं आणि स्थिरतेचं. पुतीन यांची देशांतर्गत लोकप्रियता अजूनही काही प्रमाणामध्ये टिकून आहे, पण युद्धातील प्रगती जर का थांबली तर त्यांच्या इथल्या जनतेमध्ये असंतोष वाढू शकतो. त्याच्यामुळे आम्ही आमचं उद्दिष्ट आता साध्य केलेलं आहे आणि आता थांबण्याची वेळ आलेली आहे असं ते नॅरेटिव्ह सेट करू शकतात, तसं ते प्रोजेक्ट करू शकतात. त्यासाठी युक्रेनचा व्यापलेला जो भूभाग आहे तो रशियामध्ये सामील करून घेण्याची सुद्धा त्यांची तयारी आहे. त्या पद्धतीने त्यांनी पावलं टाकलेली आहेत आणि आत्ता जे काही त्यांची भेट होणार आहे ते त्याच दृष्टीने होणार आहे असं सांगितलं जात आहे. चौथं कारण आहे जागतिक राजकीय समीकरण. अमेरिकेत ट्रम्प सत्तेत असल्यामुळं रशियाला वाटतंय की त्यांना थोडासा का होईना अप्पर हँड मिळेल. ट्रम्प यांची भूमिका युक्रेनला निशर्त पाठिंबा देण्यापेक्षा युद्ध संपवण्याची दिसून येते आणि त्याच्यामुळं डील करण्याकडे त्यांची एकूण भूमिका आहे आणि ही रशियासाठी फार चांगली संधी आहे. पाचवं कारण आहे रशियाला दीर्घकाळापासून युद्धामध्ये सर्व शक्ती एकट्या युक्रेनमध्येच गुंतवणं परवडत नाहीये. त्यांच्यासमोर इतरही काही प्रोजेक्ट्स आहेत, इतरही त्यांच्यासमोर काही आव्हानं आहेत. विशेषतः नाटो सीमांवरती तणाव मोठ्या प्रमाणात आहे, मध्य आशियामधला प्रभाव त्यांना टिकवायचा आहे.
सैन्याची परत एकदा पुनर्रचना करण्याची गरज आहे आणि त्यामुळे त्यांना आता श्वास हवा आहे, ही वास्तविकता आहे. थोडक्यात रशियाला हा करार याच्यासाठी हवा आहे कारण की युद्धानं त्यांची लष्करी, आर्थिक आणि राजकीय एनर्जी आहे ही पूर्णपणे झिजवलेली आहे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती अनुकूल वातावरण जर का आहे तर हा करार स्वतःच्या फायद्यासाठी कसा करून घेता येईल यासाठी ते प्रयत्न करतील आणि व्यापलेल्या भूभागाला आंतरराष्ट्रीय मान्यता कशी मिळेल यासाठी प्रयत्न करतील आणि तशी खात्री करूनच पुतीन हे पुढे सरकत आहेत असा अंदाज आहे. आता याच विषयातला युक्रेनचा अँगल सांगतो. युक्रेनसाठी ही परिस्थिती केवळ भूभागाचा प्रश्न नाही, तर त्यांचं राष्ट्रीय अस्तित्व आणि सार्वभौमत्व याच्यासाठीचा लढा आहे. दोन हजार चौदा मध्ये रशियाने क्रिमिया ताब्यात घेतल्यानंतर युक्रेनने पाश्चिमात्य देशांबरोबर अधिक जवळीक साधायला सुरुवात केली, विशेषतः युरोपियन युनियन आणि नाटोसोबत. या पार्श्वभूमीवरती दोन हजार बावीस पासून सुरू झालेलं रशियासोबतचं जे युद्ध आहे, या युद्धामुळे त्यांच्या देशातली पायाभूत सुविधा, त्यांची एकूण अर्थव्यवस्था आणि त्यांची एकूण जनता यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेकडो शहरं उद्ध्वस्त झालेली आहेत, लाखो नागरिक जे आहेत ते निर्वासित झालेले आहेत. युक्रेनची सध्याची भूमिका स्पष्ट आहे. आता इतकं सगळं गमावलेलं आहे तर कोणताही भूभाग रशियाला देण्यासाठी आम्ही तयार नाही. त्यांच्यासाठी डोहान्स्क, लुहान्स्क यासोबतच झापोर्झिया, खेरसान, क्रिमिया हे सगळे महत्त्वाचे प्रदेश आहेत. ते त्यांच्या सार्वभौमत्वाचं लक्षण आहे, म्हणून काहीही गमवायला ते तयार नाहीत. आंतरराष्ट्रीय कायद्याच्या दृष्टीने सुद्धा हे प्रदेश युक्रेनच्या हद्दीत येतात, पण रशिया या भूभागांना ऐतिहासिक रशियन भूभाग मानत असल्यामुळं फार मोठी अडचण निर्माण झालेली आहे. हा संघर्ष टोकाचा झालेला आहे. रशियाशी कोणताही शांतता करार करताना युक्रेनसाठी सर्वात मोठी अडचण आहे सुरक्षेच्या हमीची. युक्रेनला वाटतं की जर का त्यांनी तडजोड केली तर रशिया भविष्यामध्ये पुन्हा एकदा आक्रमण करेल. त्याच्यामुळे पाश्चिमात्य देशांकडून स्पष्ट सुरक्षा हमी अर्थात सिक्युरिटी गॅरंटी आणि लष्करी मदत त्यांना हवी आहे. युक्रेनच्या नजरेमध्ये फक्त युद्धविराम किंवा हा जो भूभाग रशियाला देऊन टाकायचा जो करार आहे हा टिकणारा उपाय नाही, तर दीर्घकालीन सिक्युरिटी यंत्रणा उभारणं आवश्यक आहे. युद्धामुळे युक्रेनमध्ये राष्ट्रवादाची भावना जी आहे ती अधिक तीव्र झालेली आहे. हे वास्तव अमेरिका आणि रशिया या दोघांनाही स्वीकारणं गरजेचं आहे. पण दीर्घकालीन युद्धाचा परिणाम त्यांच्या अर्थव्यवस्थेवरती, लष्करी संसाधनांवरती आणि नागरिकांच्या मेंटॅलिटीवरती सुद्धा झालेला आहे. या कारणामुळे पाश्चिमात्य देशाने सुद्धा हे युद्ध लवकर संपवायची घाई आहे, पण युक्रेनच्या भूभागाची आहुती द्यावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी स्वतः युक्रेन तयार नाही. बाकीच्यांची आता मानसिक तयारी झालेली आहे हे आपल्याला स्पष्टपणे दिसते, तसं वातावरण तयार झालेलं आहे. ट्रम्प आणि पुतीन यांच्या चर्चेच्या पार्श्वभूमीवरती युक्रेनचा दृष्टिकोन असा आहे की कोणत्याही आंतरराष्ट्रीय चर्चेमध्ये त्यांचं मत आणि त्यांचं सार्वभौमत्व दोन्हीही गृहीत धरणं गरजेचं आहे. जर अमेरिकेने रशियाला युक्रेनचा काही भूभाग दिला तर ते केवळ युक्रेनसाठी नाही तर संपूर्ण जगासाठी एक धोकादायक उदाहरण असणार आहे, कारण की याच्यामुळं भविष्यामध्ये सगळे मोठे देश लहान देशांवरती आक्रमण करतील आणि त्यांचा भूभाग गिळंकृत करतील आणि मग तसाच पायंडा पडेल असं युक्रेन म्हणतंय. थोडक्यात युक्रेनचा विषय स्पष्ट आहे. या युद्धाचा शेवट जो आहे तो न्याय्य पद्धतीनेच व्हायला पाहिजे, ज्याच्यामध्ये युक्रेनला कोणताही भूभाग गमवावा लागणार नाही आणि शेवटी त्यांच्या देशाची सार्वभौमत्व सुद्धा अबाधित राहील. ट्रम्प आणि पुतीन यांच्या चर्चेतून आता एकूणच विषयावरती तोडगा निघेल का, की केवळ ही एक राजनैतिक खेळी आहे, हे आपल्याला लवकरच समजेल. मात्र युक्रेनसाठी हा एकूणच प्रश्न अस्तित्वाचा आहे. भूप्रदेश गमावणं म्हणजे केवळ जमीन गमावणं इतक्यापुरता हा विषय नसतो, तर राष्ट्रीय अभिमान, स्वातंत्र्य, सार्वभौमत्व या सगळ्या गोष्टींना तिलांजली देण्याची गरज या ठिकाणी असते. भविष्याची हमी या ठिकाणी नसते आणि त्याच्यामुळं त्यांच्यासाठी हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. यासोबतच रशियासाठी सुद्धा हा एकूणच मुद्दा त्यांच्या आत्मसन्मानाचा आहे, त्यांच्या स्वाभिमानाचा आहे आणि अमेरिकेसाठी तर वेगळाच विषय. त्यांना काय, मी डील मेकर आहे, जागतिक नेतृत्व आहे आणि ते सगळं कशासाठी करतायत तर नोबेल पीस प्राईज कसं मिळेल या दृष्टीने त्यांची पावलं पडताना दिसत आहेत. आगामी काही दिवसांमध्ये पुतीन आणि ट्रम्प यांनी घेतलेले निर्णय, मग भले ते युक्रेनच्या सोबतीने घेतलेले असतील किंवा युक्रेनला वगळून घेतलेले असतील, हे निर्णय फक्त युरोपच नाही तर संपूर्ण जगाच्या सुरक्षा समीकरणांवरती लॉंग टर्ममध्ये परिणाम घडवणारे असणार आहेत. युक्रेन, रशिया आणि अमेरिका ही आता तिन्ही देश अशा एका इतिहासाच्या वळणावरती आहेत जिथे एका बाजूला शांतता स्पष्टपणे दिसते आणि दुसऱ्या बाजूला संघर्षाची वाट सुद्धा स्पष्टपणे दिसते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.